आपण आता भोसरीच्या लांडेवाडी चौकामध्ये आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे आणि याच ठिकाणी अजित भाऊ गव्हाणे, जे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीनं आपला उमेदवारी अर्ज आज दाखल करणार आहेत. माझ्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. काय आज अजित भाऊ गव्हाणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात, काय तयारी सुरू आहे, काय जल्लोष दिसतोय कार्यकर्त्यांमध्ये?
तयारी जोरदार चालू आहे, सर्व गाव एक झालेलं आहे. थोड्या वेळातच तुम्हाला लगेच इथली संख्या कळेल. कालच अजित भाऊ फॉर्म भरायला आले होते, त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल इतका उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि पूर्ण चौक भरला होता. आज आता काहीच वेळात हे पूर्ण भरलं जाईल आणि प्रत्येक गावाल्यांमध्ये सगळ्यांमध्ये आज उत्साहाचं वातावरण आहे. कालपासून जसं भाऊंना तिकीट भेटलं तसंपासून आणि भरपूर भाजपमधले किंवा इतर पक्षातले बी जाहीर प्रवेश करणार आहेत या ठिकाणी आणि एकदम आनंदाचं वातावरण आहे सध्या. आता फक्त आम्ही 23 तारखेची वाट बघतो की किती मताने आम्ही निवडून येणार याच्यासाठी.
खरं तर अजितभाऊ गव्हाणे हे मागील अनेक दिवसांपासून तयारी करत होते, परंतु तिकिटावरती शिक्कामोर्तब होत नव्हतं. अखेर काल तिकिटावरती शिक्कामोर्तब झालं, अजितभाऊंच्या नावावरती त्या ठिकाणी शिक्कामोर्तब झालं आणि पवार साहेबांकडून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी जाहीर झाली. ही उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर कार्यकर्त्यांच्या काय भावना होत्या, काय सांगा?
कार्यकर्ते सर्व खुश होते, कारण जसं बघायला गेलं तर जसं ज्यांनी ज्यांनी भाजपचा राजीनामा दिला आहे व अजित पवार गटातून सगळे जे इकडे आलेत ते सगळे भाऊंबरोबरच पाठिंब्यानी म्हणजे खाली मावळ्यासारखे उभे होते. आणि काल जर आपण बघितलं असेल तर किती उत्साह होता लोकांमध्ये. तसं बघायला गेलं तर दोन्ही उमेदवार जे इच्छुक होते ते दोन्ही तगडे होते. तसंच रवी भाऊंना पण आम्ही निवेदन करतो की रवी भाऊ बी या ठिकाणी या फॉर्म भरताना सामील व्हावं. दोघं तगडे उमेदवार आहेत आणि त्याचा फायदा रवी भाऊला पुढच्या वेळेस नक्की होईल.
काय आजची तयारी काय असणार आहे फॉर्म भरण्याची? आज आपण इथे लांडेवाडी चौकामध्ये आहोत. मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून मग पुढे फॉर्म भरण्यासाठी जाणार आहे. कशी
इथून मिरवणूक आपला AB form भरून आपण बापूजीबा चौकातून भैरवनाथ मंदिर, तसंच छत्रपती शिवाजी महाराज स्मारकच्या इथून आपण तिथं रॅली आपली थांबणार आहे आणि तिथून मग डायरेक्ट फॉर्म भरायला जाणार आहे.
खरं तर 23 नोव्हेंबरला हा निकाल येणार आहे. जे उमेदवार जिंकून येणार आहेत तर किती लीडने विजय झालेला असेल?
लीड तसं बघायला गेलं तर विजय हा नक्की आहे, लीडची काळजीच करू नका. आम्ही फक्त टार्गेट ठेवलं की एक मतानं का होईना, पण आम्ही निवडून येणार आहे नक्की आहे. आणि सगळ्यांनी एकमताने विजय, सगळ्यांनी एकमताने ठरवलेलं आहे की भाऊला निवडून द्यायचं आहे आणि प्रत्येक जण भाऊ झालेला आहे, प्रत्येक जण प्रत्येक मतदार हा अजित भाऊ झालेला आहे. त्यामुळं आम्हाला बाकी कुठल्याच गोष्टीची काळजी नाही आहे. आणि हे सगळं कुणी दडपशाही करून कुणाला बोलवलेलं नाही, सगळं सन्मानाने आणि स्वखुशीने लोक यात इथे येणार आहेत.
खरं तर कार्यकर्त्यांच्या ह्या भावना आपण जाणून घेतलेल्या आहेत. आज अजित गव्हाणे हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा अजित भाऊ म्हणूनच या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे, अशा देखील भावना या ठिकाणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. 23 तारखेला हा आमचाच गुलाल असेल अशा देखील इच्छा आणि अपेक्षा कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश घोलप, समी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज, लांडेवाडी, भोसरी.